आदर्श शिक्षकांना पुरस्कार आदर्श शिक्षकांना पुरस्कार मोडकळीस आलेल्या शाळांना निधी मोडकळीस.
मिळणार कधी? मिळणार कधी? येणार कधी?
जिल्हा परिषदकडून जिल्हा परिषद शाळांमध्ये चांगलं काम करणाऱ्या शिक्षकांना 5 सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिनी आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्यात येतो. परंतु जिल्हा परिषदेच्या हलगर्जीपणामुळे निवड प्रक्रिया पूर्ण होऊनही पालकमंत्री आणि संबंधित यंत्रणेला वेळ नसल्याने गेल्या वर्षीचे आणि याही वर्षीचे पुरस्कार वितरण झाले नाही. त्यामुळे आज जिल्हा परिषदेच्या पायऱ्यांवरती माहिती अधिकार कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांच्या नेतृत्वाखाली लक्षवेधी आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर गणेश ढवळे काय म्हणाले पाहूया.
जिल्हा परिषदेमध्ये चांगले काम करणाऱ्या शिक्षकांना दरवर्षी 5 सप्टेंबर शिक्षक दिनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात येणार. मात्र बीड जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षीही पुरस्कार देण्यात आले नाहीत, पुरस्कार रखडलेले आहेत. याही वर्षी 5 सप्टेंबर दिवस निघून गेलेला आहे. केवळ पालकमंत्र्यांना वेळ नाहीये आणि शिक्षक विभाग यंत्रणा जी आहे त्याला हलगर्जीपणा. अत्यंत खेदाची गोष्ट म्हणजे अंतर्गत सांगितलेली बाब की त्यासाठी पुरस्कारासाठी या कार्यक्रमासाठी निधी नाही असं सांगितलं जातं. एकंदरीत या प्रशासनाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी मुख्य कार्य इमारत जे आहे प्रवेशद्वार त्या पायऱ्यावर बसून हातामध्ये पाट्या घेऊन प्रशासनाला प्रश्न विचारणार आहोत की आदर्श शिक्षकांना नेमका पुरस्कार मिळणार कधी, मोडकळीस आलेल्या शाळेत जिल्हा परिषदेच्या त्यांना कधी मिळणार आणि आदर्श शिक्षक यांचा सन्मान होणार कधी, हा आमचा प्रश्न आहे.